सर्वांसाठी आता छान मी हेल्दी व्हेजिटेबल सूप बनवणार आहे. त्यासाठी मी कोणते कोणते व्हेजिटेबल्स घेतलेले आहे ते तुम्हाला दाखवते. घरातच अवेलेबल होते. कॉर्न घेत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे सव्वा तीन झालेले आहेत आणि उशिरा व्हिडिओला सुरुवात करत आहे. त्याचं कारण हे का आज वातावरण खूप खराब होतं आणि अजिबात काहीच काम करायची इच्छा नव्हती. इवन परिबेलाला सुद्धा आज स्कूलला मी पाठवलं नाही. सकाळी जेव्हा मी उठले होते सव्वा सहाला तर इतका पाऊस येत होता, वादळ पाऊस चालू होता, त्याच्यामध्ये स्नो चालू होता आणि परिबेलाला स्कूलला जायला खरंच डिफिकल्ट झालं असतं. तर म्हटलं नको, आज घरीच थांबा. आणि बारा एकच्या दरम्यान परत स्नो पडायला सुरुवात झाली आणि गेल्या चार पाच दिवसापासून वातावरण खूप खराब आहे. माझी मैत्रीण आहे, तिची पण तब्येत आता सध्या खूप खराब आहे, कारण की वातावरणच असं आहे का सगळ्यांच्या तब्येत इथं खराब होत आहे आणि त्याच्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन हे ते. त्यामुळे मग घरातलंच मी आवरलं. म्हटलं मला बाहेर जायचं होतं, ॲक्च्युली मला लवकरच जायचं होतं, म्हणजे दोन अडीचच्या दरम्यानच, पण तेव्हा आहे ना स्नो येत होता, तर मग मी कॅन्सल केलं. आणि आता स्नो थांबलेला आहे आणि पाऊस पण थांबलेला आहे, म्हणून मी विचार केला चला पटकन इंडियन स्टोअरमध्ये जाऊन येते. आणि तुम्हाला माहीतच आहे आता संक्रांत येणार आहे, तर मग आपल्याला लाडू वगैरे बनवायला लागतील, तर मग गूळ लागणार त्याच्यासाठी, म्हणून मला गूळसुद्धा आणायला जायचं आहे, छोटं मोठं सामान आणायचं आहे, तर मला तिथे जायचं आहे आणि मला बसने जायचं आहे. त्यामुळे मग मी ट्रॉली घेऊन जाणार आहे. थोडं जास्तीचं सामान जर घ्यायचं असलं ना मला तर मी ट्रॉली घेऊन जाते, त्याच्यामध्ये कसं भरपूर सामान मावतं. तर म्हणून मग आता पटकन मी आवरलं आणि निघते. पाच मिनिटानंतर बस आहे, तर त्या अगोदर मी विचार केला का अगोदर व्हिडिओला सुरुवात करते आणि तुमच्यासोबत सुद्धा बोलते. आणि मी न्यूजमध्ये बघितलं का अमेरिकेमध्ये काही ठिकाणी आगसुद्धा लागलेली आहे, तर तिथे पण खूप लोक टेन्शनमध्ये आहे. आणि सध्या जगामध्ये एवढ्या गोष्टी होत आहे ना, तर सगळं स खरंच असं त्रासदायक आहे. म्हणजे इथे वातावरणाचं किंवा आपल्या भारतामध्ये इवन you एसमध्ये, तर आता मी बघितलं तर झाडांना अशी आग लागलेली आणि काही लोक असे म्हणजे असं रडतायत, असं बघितलं ना खरंच खूप म्हणजे भीती वाटते आणि चांगलंसुद्धा वाटत नाही तर त्या लोकांना अशा स्थितीमध्ये बघून, म्हणून कोणावरच अशी वेळ येऊ नये. तर चला मग आता पटकन मी ट्रॉली घेते, निघते आणि साईड बाय साईड मग तुमच्याशी बोलते. काही ना काही कामानिमित्त बाहेर जाणं होत आहे माझं, तर म्हटलं चला जाते, वस्तू घेऊन येते पटकन. बेला झोपलेली आहे आणि आज स्कूलला जायचं नव्हतं म्हणून ती रडत होती, मम्मा मला स्कूलला जायचं होतं. तिला म्हटलं वातावरणच असं आहे म्हणून तुला पाठवलं नाही, तुला आणि दीदीला पाठवलं नाही. आणि जेवण झाल्यानंतर तिला झोपवलं आणि परी तर काय झोपली नाही, परी आहे जागी काय बघा. आणि ही ट्रॉली घेतलेली आहे बघा, आणि ही ट्रॉली खूप जुनी आहे. जेव्हा आम्ही लक्झमबर्गला शिफ्ट झालो होतो ना आठ वर्षापूर्वी, तेव्हा सुरुवातीला ही घेतली होती ट्रॉली, सामान जास्त घ्यायचं असेल तर. आम्ही बघितलं होतं इथले भरपूर लोक ट्रॉली वापरतात, तर मग आम्ही सुद्धा मग ट्रॉली घेतली होती आणि भरपूर सामान मावतं, असं एक्स्ट्रा दोन तीन बॅग्स घ्यायची गरज पडत नाही. तर इझी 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 वेने तुम्ही कॅरी करू शकता सर्व वस्तू, म्हणून मग मी आज ट्रॉलीच घेतलेली आहे. आता दोन मिनिटात बस येईल. आणि तुम्ही पण विचार करत असाल का कोमल सारखं सारखं तुला बाहेर जावं लागतं, तर हो, इथे तुम्हाला माहिती आहे छोट्या छोट्या गोष्टींसाठी छोट्या छोट्या वस्तू आणायच्या असेल तर मग थोडं लांब जावं लागतं, आसपास काहीच राहत नाही. तर मग कसं परिबेला घरात असतात, मनोज पण आहे, तर त्यामुळे कसं मी पटकन जाऊन आणू शकते. त्या दिवशी पण बघितलं, सामान आणायला गेले होते मॉलमध्ये, मग काल पण काल तर मग ते स्नोमुळे थोडीशी धावपळ झालीच माझी. आणि आज दुपारी लवकर गेले असते ना मी तर लवकर आले असते, पण मग वातावरण खराब होतं त्यामुळे मग मला जाताच आलं नाही, कॅन्सल करून टाकलं. मग थोडासा अर्धा पाऊण तास मी आराम केला आणि आवरलं पटकन आणि आता निघाले. वातावरण मी आले इंडियन स्टोअरला. आता सध्या महाराष्ट्रीयन पदार्थ सुद्धा यायला लागलेले आहे. ते बघ इथे चितळेची चकली आहे, परत बाकरवडी सुद्धा इथे असते, पण आता नाहीये, पण हळूहळू प्रोडक्ट्स यायला लागलेले आहे. मला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. भेंडी पण एकदम फ्रेश आली आहे बघा. गवार वगैरे आहे, खूप जास्त नाही आलेल्या भाज्या पण ठीक. इथे ताकातल्या मिरच्या सुद्धा आहे बघा, एक पॅकेट घेतलेलं आहे मी आता हे, कारण की मनोजला खूप आवडतं ते ताकातल्या मिरच्या. अगोदर फक्त तांदळाचं पीठ अवेलेबल असायचं, पण इथं स्पेशल मोदकाचं पण पीठ आहे अवेलेबल इथे बघा. हे हळूहळू प्रोडक्ट यायला लागलेले आहे. हे बघा वरपर्यंत सामान भरलेलं आहे आणि पूर्ण असं पॅक बसतं सामान झालेलं आहे सर्व सामान घेऊन. आणि बिल झालेलं आहे सेवन्टी फोर युरोज. घेतलं सगळं आणि मला जे जे घ्यायचं होतं मी लिस्ट करून घेतली होती. मला पीठ आणि तांदूळ पण घ्यायचे होते. वेगळा राईस घेतलेला आहे मी, कधी दुसरा वापरते कधी दुसरा, बासमतीमध्ये तर एकच ब्रँड वापरते, पण सोना मसुरी पण घेत असते मी कधी कधी.
आता इथून आता बस लागलेली आहे का नाही माहिती नाही मला. घरी पोहोचून जाईल मी अर्धा तासामध्ये. त्याच्यानंतर मग परत चहा, किचनचं आवरणं, परिबेलाचा सूप प्यायचा आहे आज, तर त्यांच्यासाठी सूप पण बनवायचं आहे मला. बघूया आता घरी गेलं. मग अशीच आले घरी, चहा घेतला आणि भरपूर वस्तू घेऊन आले मी इंडियन स्टोअरमधनं. आणि तुम्हाला मी सांगितलं का आपले जे पदार्थ आहे चितळे स्पेशल, तर ते सुद्धा भरपूर प्रमाणात आता अवेलेबल व्हायला लागलेले आहे. आता तर तुम्हाला मी चकलीच दाखवली, पण मग बा बाकरवडी आहे ती सुद्धा अवेलेबल असते, श्रीखंड सुद्धा अवेलेबल होतं मागच्या वेळेस, तर चांगलं वाटतं. ते या अगोदर आपले जेवढे पण हल्दीरामचे वगैरे ते तर पहिल्यापासूनच अवेलेबल असायचे, पण जे महाराष्ट्रीयन जे प्रोडक्ट्स आहे तर ते खूप कमी प्रमाणात अवेलेबल असायचे. तर ते तेच म्हटले का इथे आता मराठी कम्युनिटी आहे आणि आता मराठी कम्युनिटी वाढत आहे, तर मग आपलं सण वगैरे असेल तर मग आपल्याला कसं श्रीखंड अवेलेबल असेल तर लगेच आपण श्रीखंड घेतो. बाकरवडी सगळ्यांना आवडते चितळेची, तर ती पण आपण घेतो. इव्हन चकली आता अवेलेबल होती तर चकली पण. आणि आता मोदकाचं पण तुम्हाला पीठ मी दाखवलं, स्पेशल मोदकाचं उकडीचे जे मोदक आहे त्याचं पीठ सुद्धा आता अवेलेबल व्हायला लागलेलं आहे. अगोदर नुसतं ते तांदळाचं पीठ असायचं तर त्याचं मी बनवायचे, पण आता हे जे स्पेशल मोदकाचं जे पीठ आहे ते तुम्हाला माहिती एकदमच बारीक असतं, त्याच्याने मोदक एकदम छान होईल. आणि मला नेक्स्ट टाइम आता जर मोदक वगैरे करायचे असेल तर मग मी ते स्पेशल मोदकाचं जे पीठ आहे तेच घेऊन येईल. आणि आता मला तूप सुद्धा बनवायचं आहे, तर इथे बरणी मी स्वच्छ करून घेतलेली आहे. अगोदर तूप संपलं आणि आता दोन याचं मी तूप बनवणार आहे. मला इन्स्टाला डी एम आले होते, कोमल तू कोणतं अनसॉल्टेड बटर वापरते, तर तुम्ही कोणत्या पण कंपनीचं अनसॉल्टेड बटर वापरू शकता. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि हा अनसॉल्टेड बटर तुम्ही घेऊ शकता. मी जाऊन दाखवते. तर हा अल्डीमध्ये अवेलेबल आहे, इवन लिडलमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, तर तुम्ही तिथे चेक करू शकता. कधी कधी अवेलेबल असतो, कधी कधी अवेलेबल नसतो. पण मला एवढ्या वर्षापासून आता तूप बनवते ना, तर या बटरचंच मला तूप आवडतं. याच्या व्यतिरिक्त दुसरं मी केलं होतं ट्राय, मला एवढं काय आवडलं नाही. छोट्या भांड्यातच बनवते, कारण की तूप लागतं ना जेवणामध्ये, एखादा चमचा तरी रोज एक चमचा तरी तुम्ही तूप खाल्लं पाहिजे. आणि मला मेथीची जुडी सुद्धा मिळाली, तीन जुड्या होत्या तर त्या तिन्हीच्या तिन्ही घेतल्या मी, कारण की आमच्या घरात मेथी आवडते, स्पेशली मला जास्त आवडते. हे थोडंसं मी रूम टेम्परेचरवर येण्यासाठी ठेवलं होतं, फ्रीजमधून काढून ठेवलं होतं. मागच्या वेळेसच मी जास्त घेऊन आले होते आणि एक्स्ट्राचं आणून ठेवलं ना बरं पडतं. समजा तूप संपलं तर लगेच अवेलेबल असेल तर लगेच तूप बनवता येतं आपल्याला. आता हे काढून घेते मी स्पूनने.
सीता शक्ती श्रीमद्हनुमानकीलकं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटा मण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानम्. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम्.
सर्वांसाठी आता छान मी हेल्दी व्हेजिटेबल सूप बनवणार आहे. त्यासाठी मी कोणते कोणते व्हेजिटेबल्स घेतलेले आहे ते तुम्हाला दाखवते. घरातच अवेलेबल होते. कॉर्न घेतलेले आहे सगळ्यात अगोदर, कॉर्न ऑलरेडी होते, तर ते पॅक कंटेनर असतं ना, तर त्याच्यामधलंच हे कॉर्न यूज केलेलं आहे मी. आणि त्यानंतर इथे आहे कॅरेट, इथे आहे बीन्स, ह्या बीन्स, त्यानंतर थोडीशी शिमला मिरची ॲड करणार आहे, त्यानंतर ग्रीन पीस ॲड करणार आहे. फ्लावर असले असते किंवा कोबी असली असते तर चांगली, ए कोबी पण आहे, बरं झालं लक्षात आलं मला, कोबी पण घेते थोडीशी मी. आणि हे एकदम सिम्पल वेने मी सूप बनवते, खूप टेस्टी होतं हे. तर तुमच्यासाठी ही रेसिपी मी शेअर करणार आहे. आणि आता थंडी आहे तर सूप कसं चांगलं वाटतं प्यायला थंडीमध्ये. आता मी हे एकदम बारीक कट करून घेते व्हेजिटेबल्स आणि मग पटकन रेसिपी शेअर करते. आणि परी आणि बेलाला सूप आवडतं आणि आवडीने पितात त्या दोघे. सगळे व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले आहे, कोबी, French beans, carrot, capsicum, onion आणि इथे आहे कॉर्न अँड ग्रीन पीस. आणि इथे लसूण आल्याची सुद्धा पेस्ट करून घेतलेली आहे मी बारीक. भांडं गरम झालेलं आहे, तेल टाकायचं आहे थोडंसं, खूप जास्त नाही, एकदम थोडंसं. त्यामध्ये आपल्याला जिरे ॲड करायचे आहे थोडेसे, जास्त नाही, जिरे आणि तेजपत्ता थोडासा. लगेचच कांदा ॲड करायचा आहे यामध्ये आणि पिंक कलरचा होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. कांद्याला गुलाबी कलर आलेला आहे, यामध्ये आपल्याला लसूण आल्याची पेस्ट ॲड करायची आहे आणि दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे चांगलं. लसूण आल्याची पेस्ट छान परतून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला कोबी टाकायचा आहे, गाजर आणि फरसबी हे तिन्ही टाकून घ्यायचं आहे. कॉर्न आणि शिमला मिरची आणि हे जे मटार आहे ते नंतर आपण ॲड करू, अगोदर हे टाकून घेऊ आपण. यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करणार आता, मीठ चवीनुसार मीठ, आणि हे मिक्स करून घेऊ.
स्लो गॅसवर दोन तीन मिनिटं परतून घेतलं. यामध्ये आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं, जेवढं सूप पिणार असतील तेवढं पाणी ॲड करायचं आहे. मी थोडंसं अजून पाणी ॲड करेल. मी अजून थोडंसं पाणी ॲड केलं आणि याला आपल्याला झाकण लावायचं आहे. याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि हे जे व्हेजिटेबल्स आहे ते थोडेसे शिजले पाहिजे. आता आपण वाट बघू पाच एक मिनिटं आणि नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, छान उकळी आलेली आहे. आता हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी आहे, थोडंसं ॲड करायचं आहे. जेवढं घट्ट पाहिजे तेवढं, मला खूप जास्त नाही पाहिजे. आता हे सूप घट्ट होईल, त्यामध्ये आता आपल्याला शिमला मिरची ॲड करायची आहे आणि हे कॉर्न आणि हे जे आहे ना ते ॲड करायचं आहे आणि याला छान शिजू द्यायचं आहे आणि घट्टपणा पण येईल नंतर. यामध्ये मी अजून काय ॲड करणार आहे तुम्हाला दाखवते. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. मी थोडं अगोदर ॲड केलं होतं. यामध्ये आता आपल्याला ब्लॅक पेपर, टेस्ट चांगली येते याच्याने. ब्लॅक पेपर एकदम सिम्पल सूप आहे पण एकदम टेस्टी आहे. त्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स, जर तुम्हाला आवडत असेल, लहान मुलांना जर बनवत असाल तर हे अवॉइड करू शकता, पण परिबेला खातात चिली फ्लेक्स म्हणजे ॲड केल्यावर. आणि यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर, नंतर आपण लिंबू पण ॲड करणार आहोत शेवटी, आत्ता नाही, हे आत्ता ॲड करते जेणेकरून काय होईल, पूर्ण जो फ्लेवर आहे सूपमध्ये छान मिक्स होईल. हे बघा, असं सूप आहे आणि भरपूर व्हेजिटेबल्स मी ॲड केलेले आहेत. आता हे चार ते पाच मिनटं स्लो गॅसवर झाकण लावून ठेवायचं आहे आणि हेल्दी सूप असं रेडी. तुम्ही बघू शकता सोया सॉस किंवा असं चिली सॉस मी काहीच ॲड केलेलं नाही आहे. फक्त कॉर्नफ्लॉवरचं जे कॉर्नफ्लॉवर आहे एक चमचा घेतलं, त्याच्यामध्ये फक्त पाणी ॲड केलं, तेच ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये मग भरपूर व्हेजिटेबल्स. आणि हे मी बनवत असते या अगोदर पण एकदा खूप अगोदर मी रेसिपी दोन एक वर्ष झाले असतील तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर केली होती. पण म्हटलं चला, जे नवीन सबस्क्रायबर आहे, जे यूट्यूब फॅमिली मेंबर असतात तर त्यांना माहिती नसेल तर म्हणून म्हटलं चला मी कशा पद्धतीने बनवते सूप, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी. सूप रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चला आता मी सर्व करते.
तू ताटमध्ये गरम पटकन
गरम आहे
असं घ्यायचं.
सूपमध्ये लेमन स्क्वीज केलेला आहे मी. हळू बाबू हा.
हम्म.
आवडला?
हम्म.
हम्म
थोडं वेगळं लागते.
है ना, लेमन ऍड केले म्हणा.
हम्म.
पण आवडलं ना तुला? सगळे व्हेजिटेबल्स खायचे. हा छान झालं.
छान मस्त.
हम्म. एवढं घेऊ मी.
हम्म जवळ घे बाबा. परिबेलाला पण सूप खूप आवडला आणि आता ते सूप पित आहे. आणि इथे मी तूप गाळून घेतलेलं आहे बरणीमध्ये. कलर बघा किती छान आलेला आहे. आणि असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि सध्या माझं जे रुटीन आहे खूप बिझी आहे, कंटिन्यू मला बाहेर जावं लागतं, बाहेरची कामं आहे सध्या, त्यामुळे मग मी कंटिन्यू तुम्हाला मग बाहेर जाते येते. आणि माझं हे डेली रुटीन असतं आणि डेली रुटीनमध्ये माझं दिवसभराचं कसं काय सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करते मी, तर हे मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असते. आणि थोडंफार डिफिकल्ट असतं, कारण की तुम्हाला मी मगाशीच सांगितलं होतं जेव्हा मी बस स्टॉपवर होते का इथे ना वस्तू घेण्यासाठी थोडंसं लांब जावं लागतं. सगळ्या गोष्टी लगेच इझिली अवेलेबल नाही राहत, जवळ शॉप्स नाही राहत. मग एखादी वस्तू जरी नसली ना तरी पण मग लांब जाऊन ते घेऊन यावी लागते. म्हणून मग मी थोडंसं एक्स्ट्राच घेऊन आले. म्हणून मग मी ती ट्रॉली बॅग घेऊन गेले होते का परत आता चक्कर मारायला नको. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, सूप नक्की ट्राय करा, नक्की आवडणार तुम्हाला. आता थंडीचे दिवस चालू आहे तर हेल्दी आहे सूप. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.